नमस्कार. एकोणीसशे शहाण्णवला मी सातव्या जनरेशनची सेलफोन टेक्नॉलॉजी काम करताना बघितलेली आहे. ती फक्त काही हजार एक डॉलर्समध्ये तयार केली होती आणि ती मुंबई, पुणे आणि बरेच फॉरेनच्या विदेशातही बघितलेली आहे काम करताना. मग मी त्यांना विचारलं की ही टेक्नॉलॉजी सर्वसामान्य लोकांना का देत नाही? तर ते म्हणाले की जोपर्यंत आम्हाला याच्या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी कळत नाही तोपर्यंत आम्ही पब्लिकला देणार नाही, कारण की आम्ही जगावर राज्य करतो. आणि त्यांना म्हटलं की मी हे तर लोकांपुढे आणायला पाहिजे ही चांगली टेक्नॉलॉजी. तर तिथल्या एका व्यक्तीने मला डायपर दाखवलं, लहान मुलांची लंगोटी असते ती, तू आमच्याकरता असा एक लहान बाळासारखा आहे, तुला आम्ही पा पाहिजे तेव्हा मारू शकतो, तुझ्या फॅमिलीला केव्हा उडवू शकतो वगैरे वगैरे, या टाईपच्या गोष्टी केल्या त्याने. पण मी त्यांना म्हटलं की या गोष्टी तर मी डेफिनेटली कधी ना कधी लोकांपर्यंत आणीन, की शहाण्णवला तयार झाली का ती, काय ती टेक्नॉलॉजी पन्नास वर्षानंतर आणणार तुम? तर ते म्हणाले की हो, आमच्या नेक्स्ट जनरेशनला आम्ही तयार करू, याच्यात मास्टर करून नंतरच ती आणू, जेणेकरून आमची नेक्स्ट जनरेशन पण जगावर राज्य करू शकेल. मग मी वर्ल्ड बँकमध्ये एकदा हा प्रश्न विचारला की मेडिकल टेक्नॉलॉजी, त्यानंतर मग सर्व प्रकारच्या सेलफोन टेक्नॉलॉजी वगैरे या आणि या सगळ्या टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे आणि आपल्याला आपल्या सौरमंडळातल्या अर्धे ग्रह माहिती आहेत की जे आपल्या या क्षणी आपण सांगू शकतो ते कुठे आहेत आणि त्यांचे सगळे मॅप्स, त्यांचे नकाशे पण तयार आहेत. मग आपण तिथे जाऊन राहत का नाही, आपली माणसाची कॉलनी ते तिथे तयार का नाही करत वगैरे वगैरे असं विचारलं त्यांना. आणि ह्या पब्लिक डोमेनपर्यंत का जात नाही, ग्रासरूट लेवलपर्यंत, सामान्य जनतापर्यंत या गोष्टी का पोहोचत नाही? त्याचं उत्तर मला वर्ल्ड बँकमध्ये पण नाही मिळालं. तर म्हणजे माणूसच माणसाचा शत्रू आणि मित्र पण आहे. पण हे जे पैसा, पॉवर, त्यानंतर मलाच सगळं माहिती आहे, मीच जगावर राज्य करेन वगैरे, हा जो प्रकार आहे हा म्हणजे जगात केवळ भारतातच नाही, भारतातले काही लोक, जगातले काही लोक असे त्यांना कॉन्ग्लोमरेट म्हणतात की जे सगळ्यांनी हात मिळवलेले आहे जगावर राज्य करायचे आणि ते पूर्ण चांगल्या गोष्टी कॉमन मॅनपर्यंत पोहोचू देत नाही, कारण की त्यांना वाटतं की सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळाल्या तर आपलं वर्चस्व राहणार नाही. हा हा काय प्रकार आहे? तुमचं काय मत आहे ते मला सांगा आता. म्हणजे नाईन्टीन नाईन्टी सिक्स, आज समजा ट्वेंटी ट्वेंटी थ्री आहे, सत्तावीस वर्षानंतरही सातवी जनरेशनची टेक्नॉलॉजी आलेली नाही भारतात आणि बरेच ठिकाणी. हा काय प्रकार आहे? मला म्हणजे त्यामुळे एक प्रकारचं म्हणजे इतकं विचित्र वाटतं की काय हा काय प्रकार आहे? माणसं राहतात की राक्षस राहतात जगात, की स्वतःचं डॉमिनेशन ठेवण्याकरता ते काही पण करतात. यावर तुमचं काय मत आहे सांगा. धन्यवाद.